हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल, तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे आजचे. उत्तरात्री दोन वाजून पंधरा मिनिटांनंतर मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो अतिगंड योग आहे. दुपारी एक वाजून सतरा मिनिटांनंतर सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकावन्न मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक संकल्प, एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभू राज्ञा प्रवर्त मानसद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणी शिशिर ऋतू, क्षमा करा वसंत ऋतू, फाल्गुन मास शुक्ल पक्ष, भौम वासरे आश्लेषा नक्षत्रे अतिगंड योगे बालवकरणयुक्तायाम द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रोत्पन्नो मी कडाप्पा मम पात दुरितशय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तो कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडे यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, पंधरा, सोळा, अठरा, वीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पंधरा, सोळा, चोवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिनांक सोळा आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पंधरा, सोळा, वीस, चोवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता या मासामध्ये नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बारा, पंधरा, सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकमेव मुहूर्त दिनांक बारा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी एकमेव मुहूर्त दिनांक सव्वीस. मित्रांनो, यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला या मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. तो जर आपण घेत नसाल तर मग मात्र अशी प्राणप्रतिष्ठित असलेली मूर्ती देखील एक दिवस खंडित मानून तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. जर आपण घरी करणार असाल तर हा नियम लक्षात ठेवा मित्रांनो. आणि मंदिरात जर करणार असाल देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा तर तेथे पुजाऱ्याच्या हातून रोज सकाळ संध्याकाळ विधिवत पूजा अर्चा होत असते, अभिषेकयुक्त पूजा अर्चा होते. त्यामुळे तेथील मूर्ती ही जागृत राहते आणि आपल्याला प्रसन्नता प्रदान करते, आपल्या मनोकामना काही अंशी पूर्णही करते मित्रांनो. आणि जर आपण घरी असं काही कर्मकांड करू शकणार नसाल तर मग विचार करा मित्रांनो आणि त्यानंतरच काय तो निर्णय ठरवा. मित्रांनो, दोन्ही विधी जे आहेत प्राण प्रतिष्ठेचे घरी किंवा मंदिरात आपल्याला विधिवत देवकाळामध्ये आणि पंडिताच्या माध्यमातून करायचे आहे. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका मित्र, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो भौम प्रदोष आहे. उत्तररात्री दोन वाजून पंधरा मिनिटानंतर घबाड योग आहे. या घबाड योगाचा आपण फायदा घेऊ शकता मित्रांनो. धार्मिक पद्धतीने घ्यायला हरकत नाही. मंत्र जप वगैरे किंवा ध्यानधारणा आपण करू शकता, त्याचा फायदा आपल्याला दुप्पट तिप्पट मिळू शकतो. त्रयोदशी श्राद्धकर्म देखील आहे मित्रांनो. या तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांपर्यंतच हजर आहे. या वेळेपर्यंत आपल्याला जर काही नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता. या वेळेनंतरच नाही, जे रेग्युलर आहे आपण ते कधीही करू शकता. आणि मित्रांनो, जे नवीन सुरुवात करणार असेल तर ते शेवटपर्यंत न्यायचे आहे आपल्याला. मध्ये जर बंद पाडाल तर आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे मित्रांनो. मित्रांनो, दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत राहू काळ आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो आपले कामे होऊ देत नाही मित्रांनो, बिघडवतो. त्यामुळे आपण आपली महत्वाची कामे शक्यतो इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये शुक्र दोन मार्च पासून वक्री झालेला आहे. मग हा वक्री ग्रह आपल्याला कसा फळ देणार आहे, तर जसा आपल्या कुंडलीशी संबंधित असेल त्याचप्रमाणे तो फळ प्रदान करणार आहे, स्थान संबंधी किंवा दृष्टी संबंधी. आणि हे जे फळ आहे ते शुभ, अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे असू शकते. नक्की आपल्याला जाणायचे असेल तर आपण जवळच्या ज्योतिषाशी संपर्क साधून ते जाणून घ्यावे. असंगत ग्रहामध्ये सध्या सत्तावीस फेब्रुवारीपासून शनी अस्तंगत झालेला आहे. अर्थात तो सूर्याजवळ गेल्यामुळे अत्यंत निर्बल झालेला आहे मित्रांनो. त्यामुळे तो कुठल्याही प्रकारचे फळ देण्यास असमर्थ आहे. शनीशी संबंधित पूजा अर्चाही आपण पंडिताच्या माध्यमातून त्यांना विचारूनच करावे मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.